तर आता आम्हाला जिओची केबल बसवायची, ते आणलंय त्या लोकांनी इन्स्टॉलेशनसाठी. हे एक मम्मी बसली इकडं.
आम्ही आता चालू आहे.
बसले बाहेर, काम चालू आहे बाथरूमचं.
अजून काम चालू आहे ना.
म्हणून डायलॉग मारला. मी बसले बिस्किट खात, मला लय भूक लागली. आमचा गॅस त्या घरी, आम्ही या घरी.
भरपूर सामान तिकडेच आहे अजून. आणावं लागेल.
भुका किती लागली.
आजच्या आज.
इकडे भार्गव झोपलाय, कशी तरी जुई बांधली.
मग नवीन नवीन राहायला आले असेच हाल राहतात.
हा ना, मला तेवढं बोर झालंय काय सांगू. बाहेर बाथरूमचं तिकडं काम चालू आहे, इकडं केबलवाल्यांचं काम चालू आहे.
अगं नवीन नवीन असं.
खायला पण नाही भेटाना. स्वयंपाक त्या घरी केलाय आणि या घरी येऊन बसलोय, जेवायचा पत्ता नाही. आता इथून जायचं म्हणलं पाय पाय थोडंसं दूर आहे.
जायचं का?
भार्गव.
तू जाते का मग? मी थांबते बाजूला.
हा हा, लांब किती ऊन पण आहे, उन्हात कुठे फिरायचं?
लगेच कोडबीड विचारून आपल्याला लगेच घेऊ बसवले आता. सपनाला म्हणलं लगेच कोडबीड विचारून लगेच आपल्याला घेऊन टाकू नेट वापरायला. आमचं काय मोबाईल.
इन्स्टॉलेशन चालू आहे ना, अजून चालू आहे काम.
काम चालू आहे.
जिओचं घेतलंय आम्ही आता. बोर झालंय हो.
ए भार्गव.
अवघड असतं shifting चं काम. Shifting मध्ये ना खायला भेटतं ना प्यायला भेटतं ना काही.
बाई, माझ्या लेकराची पण हाल चालू आहे, म्हणजे भार्गवची.
हो, बाळांची पण हाल.
चल आपण जाऊ.
चल, तुला बिस्किट देते, पाणी.
पाणी दे.
सेकंड नाही लागली पण अजून नाही, नाही ना हो, हे पुढं सरकली. लागलीच नाही बरं सेकंड ऑर्डर मध्ये. नाही ना हो बाबा. कोण बोलतोय? एवढं विषय चालू आहे का हो?
तर आता एवढंच सामान राहिले आमचं, बाकी सगळं काढून नेलंय आम्ही. आणि एवढं बाकीचं बास, बाकी झालंय आता. फॅन वगैरे खोलून झाले आमचे सगळे, झालं बाकीचं. आता आम्ही आज फायनली जाणार नवीन घराच्या.
तर आता मला मोटर घ्यायला जायची पाण्याची, तर माझे मिस्टर आणि मी ती मोटर घेऊन येऊ, मग बाकीचं सामान गाडीत टाकू आणि त्या घरी जाऊ. तर फायनली आता आम्ही हे घर रिकामं केले. तर आता आज आम्ही शेवटचं चाललो आहे. तर बघू शकता तुम्ही, सगळं घर खाली झाले आता. आणि भरपूर दिवस राहिलो आम्ही, 1.5 वर्ष राहिलो या घरात. आणि आज आम्हाला रिकामं करून जाताना थोडंसं वाटतंय की वाईट, पण काही नाही. आम्ही घर पण पुढचंच पण चांगलं भेटलं आहे आम्हाला. आणि आता आम्ही खूप दिवस पण राहिलो, त्याच्यामुळे सोडताना थोडंसं वाईट पण वाटतं. पण आज आमच्या चांगल्यासाठीच आहे ते, त्याच्यामुळे आम्ही हे घर सोडतोय. आणि नवीन घर जे आहे ते पण खूप छान आहे. तर आता सगळं रिकामं केलं आहे, इकडं किचन वगैरे सगळं रिकामं झालं आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते, तुम्ही बघू शकता सगळं क्लीन केलं आहे इकडं. तेवढा एक कपडा राहिला होता, तो घेऊन जाते, बॉटल्स पाणी बाटल्या राहिल्या. तर बघू शकता तुम्ही, सगळं घर क्लीन केलं आहे. आणि घर सोडताना असेच नैवेद्य थोडासा ठेवून जावा लागतो किचनला, म्हणून तेवढंच ठेवलं आहे फक्त. आणि बाकी सगळं बघू शकता तुम्ही, रिकामं करून दिले. आणि आता आम्ही निघतोय फायनली, निरोप घेतोय या घराचा. असं हॉल पण एकदम स्वच्छ आहे, तसं घर रिकामं करून देतोय आम्ही.
ते लाईट ते राहू दे चालू.
तुमचे बूट राहिल्या.
हम्म.
त्या घरात चावी आहे ना?
हम्म.
हे घ्या. फायनली आता सोडले आम्ही हे घर. चलो, बुलेट गेल्या ना, आम्ही दोघं आता पायी पायी. शूज घेतले तुमचे? काच राहिलं पण हे राहिलं ना, पायपूस.
सपना, म्हणलं होळीच्या आदल्या दिवशी.
बस.
हं?
बैठो गाडी में बैठो.
गाडीत पण मला आणि भार्गवला जागा आहे का? आहे ना?
मग.
बाई, अरे कायच ठेवेल जागा.
चाललो चाललो आता.
तर निघालो आता आम्ही फायनली घरी. तर आता देऊ गाडी मस्त पार्किंगला लावून.
आणि मस्त झोपून
झोपून घेऊ. नाही, गाडी घ्यायला येणार आहे.
झोप आली.
बुलेट बाकी ना आमची.
नाही.
बुलेट पाय पाय चला निघती. मम्मी इथं पुरण शिजवलंय मम्मीने आणि परतवते इकडं.
इथं पुरण परतवते, इथं मसाला वाटून ठेवला. भार्गव झोपला. भार्गव आहे ना लय रडतो, त्याला करमतच नाही वाटतं काय काय.
हम्म.
लय रडतो. आणि सपना डायरेक्ट आजारी पडली.
थोडासा भात लावू आपण. हा, थोडासा भात लावू भार्गवला नैवेद्याला.
कसं वाटतं म्हणजे इकडं?
भारी वाटतं.
भारी वाटतं ना?
भारी वाटतं, पण ते लयच दणदण झाली.
दणदण झाली त्याच्यामुळं.
आवरायची खूप जास्त दणदण झाली, त्याच्यामुळे थायरॉइडच्या गोळ्या पण रेग्युलर खाल्ल्या गेल्या नाही माझ्याकडून आणि त्याच्यामुळेच थायरॉइड पण वाढून गेलं आहे आता. आणि एकदम म्हणजे असं आजारी पडल्यासारखं झालं, चेहरा बिरा थोडासा सुजलाय माझा. खूप दणदण होऊन गेली मला. मला एवढी सवयच नाही, म्हणजे जसं लग्नाच्या आधी तर नव्हतीच, पण लग्न झाल्यापासून फर्स्ट टाइम असं नाही झालं एवढं काम करणं.
मागच्या वेळेस आई बाबा आले होते.
तेव्हा आई बाबा होते आणि या असं पण मैत्रिणी होत्या, मम्मी होती, पण तरी पण जरा मला झालं दणदण यावेळेस.
पण एवढं सोपं नाही आवरायचं, लय अवघड.
कारण thyroid पण वाढल्यामुळे मला जास्त त्रास होऊ राहिला आता.
ते ना दवाखान्यात.
आणि कामाला बाया लावून कामं करून घ्यायला त्या पण यायला तयार नसतं अशा कामात.
हा, नाही नाही.
त्या फक्त घर धुवून देतात, बाकीचं काहीच करू लागत नाही.
आपल्यालाच करावं लागतं सगळं.
आता माझ्याकडं कामवाली बाई पण आहे, पण ती नाही लागत करून, म्हणजे बाकीच्या गोष्टी नाही म्हणते, घर धुवून दे. बाकी काही नाही करत, फक्त पडदे वगैरे धुतले. त्याच्यामुळं मग आपलं आपल्यालाच करावं लागतं. जास्त त्याची कंडिशन ज्याला त्याला माहीत असते. पडदे वगैरे तिच्याकडून धुवून घेतले. नवराच केलं. इकडं धुणं भांड्याची जागा केली. तो नळ नवीन बसवलाय आज आम्ही. तिथं नळच नव्हता, मग तो बसवला. मग तिकडं अशी इकडे ह्या साईडला कपडे टाकतात तिकडं. आता हे धुतलं मम्मीनी सगळं पार्किंग वगैरे स्वच्छ. भार्गव झोपलाय आमचा, त्याला आता मी खाऊ घालते थोडंसं उठून.
भजी पापड केले आणि इकडं पुरण बारीक करून ठेवलंय.
इकडं पुरण बारीक केलं. इकडं सार केला.
इकडं गुळवणी झाली, इकडं सार झाला.
सार.
आता फक्त पोळ्या राहिलेले.
आता फक्त पुरणपोळी राहिली. पिठं मळून ठेवलं.
पुरणपोळी. आज आमच्या दोघींना बरं वाटत नाही.
आणि माझं तर डोकंच लय दुखू राहिलं गं.
आणि मम्मीला डोकं दुखते ना, माझी ॲसिडिटी सुटली, तब्येत पुरी डाऊन झाली आज.
असं जाम डोकं दुखू राहिलं ना, हे पूर्ण बोट असं लय डोकं दुखू राहिलं.
अजून हॉलचं आवरायचं आम्हाला. तर इकडं होळी पेटली आता समोर, आम्ही जाणार दर्शन करायला आणि होळीचं दर्शन करून येतो आम्ही. तर घाई घाईतच आवरलंय आता सगळं आणि आता आम्ही आधी दर्शन करून येतो होळीचं आणि भार्गवला पण घेऊन जातो. खूप उशीर झालाय आता, त्याच्यामुळे आता पटकन जाऊन येतो. नारळ घेतला का नारळ?
हो, दिवा पेटवला नाही का? दिवा नाही पेटवला का?
अरे म्हणून 40 काही अशा आवाज बघा घेऊन जातो डायरेक्ट. डायरेक्ट कुठून येतो काय काढायची शिव कॉलनीकडनं कुठून तरी येतो आणि डायरेक्ट गेटात गाडी घालतो डायरेक्ट. फोर व्हीलर चालू आहे. बापरे, गाडी कुठे आहे फोर व्हीलर? डायरेक्ट घ्यायची का डायरेक्ट भिंगून बोलू. हा, मग बी ते अरे मी डायरेक्ट डायरेक्ट गेट मध्ये काढत नाही. हॅलो.
आत टाका.
ग्राउंड मध्ये.
चल बाळा, चल.
हा, गारा आहे, माक्या आहे, स्वामी आहे. कुठे भेटू?
सकाळी.
थांब ना, थांब ना.